नमस्कार. आज मी तुम्हाला दीपक नावाच्या आपल्या एका ड्रायव्हर वाचक मित्रांनी पाठवलेला त्याच्या आयुष्यात घडलेला एक खराखुरा अनुभव त्याच्याच शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करणार आहे. नमस्कार, माझं नाव दीपक. व्यवसायानं मी एक ट्रक ड्रायव्हर आहे आणि ट्रक ड्रायव्हर असल्यामुळं मला बऱ्याच वेळा माझ्या ट्रकमध्ये माल भरून लांब लांबच्या ठिकाणी प्रवास करावा लागायचा. कधी तो प्रवास दिवसा असायचा तर कधी तो रात्री असायचा. माझ्या आयुष्यात मी रात्रीचा पण बऱ्याच ट्रकचा प्रवास केलेला आहे, पण मला कधीच कोणताच विचित्र अनुभव आलेला नव्हता. त्यामुळं माझ्या डोक्यात भूत प्रेत अशा कल्पना कधी आल्याच नाहीत आणि मी त्या गोष्टींवर कधी विश्वास पण ठेवला नाही. पण एक दिवस माझ्याबरोबर अशी घटना घडली की त्या दिवशी माझा इतक्या वर्षापासून असलेला तो विश्वास तुटला. मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की भूत प्रेत अशा गोष्टींना मला कधीतरी सामोरं जावं लागेल. आता माझ्या कथेला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला थोडीशी माझ्याविषयी माहिती देतो. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्यांदाच सांगितलं होतं की मी एक ट्रक ड्रायव्हर आहे आणि मला पैशाची खूप चटक होती. त्यामुळे मी माझं काम करत असताना जास्तीत जास्त पैसे कुठं वाचवता येतील याचा विचार करायचो आणि त्यासाठी मी बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी करत होतो. मला माहिती होतं मी चुकीचं करतोय, मी थोडीशी रिस्की कामं करतोय, पण शेवटी जास्तचे पैसे मिळवण्यासाठी मी ही रिस्क घेत होतो. आता त्यामध्ये मी कोणती कामं करत होतो ते मी तुम्हाला सांगतो. जसं की आता बरेचसे मोठे हायवे रस्ते झालेले आहेत, पण त्या रस्त्यांवर थोड्या थोड्या अंतरानं टोल नाके असतात आणि ते टोल नाके चुकवण्यासाठी मी बऱ्याच वेळा रात्रीच्या वेळी कच्च्या शॉर्टकट रस्त्याने जायची रिस्क घ्यायचो. आणि त्याच्याचबरोबर दुसरी एक सवय म्हणजे मी माझ्या गाडीवर कधीच क्लीनर ठेवत नव्हतो, कारण जर गाडीवर क्लीनर ठेवला तर त्याला पंधरा वीस हजार एक्स्ट्रा द्यावे लागतात आणि तेच पैसे मी वाचवायचो. मी माझ्या गाडीवर ड्रायव्हरचं आणि क्लीनरचं काम एकटाच करायचो आणि हीच माझी सवय एक दिवशी माझ्या चांगली चांगलट आली. आता त्या दिवशी काय झालं हे मी तुम्हाला सांगतो. या घटनेला घडून साधारणतः तीन चार वर्ष झाली असतील. त्यावेळी मी आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणावरून गव्हाची पोती भरून मुंबईला चाललेलो होतो. म्हणजे मला ते भाडं मिळालेलं होतं. मी लगेच आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी गेलो आणि त्यांच्या गोडाऊनजवळ मी गाडी लावली. दोन तासात गाडी पण लोड झाली आणि संध्याकाळी सात वाजता मी त्या गोडाऊनमधून माझी गाडी बाहेर काढली आणि मी मुंबईच्या दिशेने रवाना झालो. तसं मला माहिती होतं की मी सात वाजता आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणाहून बाहेर पडलो तर मला मुंबईला पोचायला साधारणतः पहाटेचे चार पाच वाजतील. नेहमीप्रमाणे माझ्या गाडीवर त्या दिवशी क्लीनर नव्हता आणि मी एकटाच माझी गाडी रेमटत मुंबईच्या दिशेने न्यायला लागलो. साडेनऊ वाजता मला भूक लागली म्हणून मी एका ढाब्यावर थांबलो. घरूनच बायकोने जेवणाचा डबा दिलेला होता. तोच डबा सोडून मी ढाब्यावर जेवायला बसलो. ढाब्यावर बसल्यानंतर काहीतरी घ्यायचं म्हणून मी एक दोन वडापाव तिथून घेतले आणि पुन्हा ते वडापाव मी माझ्या जेवणाबरोबर तोंडी लावायला लागलो. दहा वाजता माझं जेवण वगैरे झालं आणि मी माझी ट्रक स्टार्ट करून पुन्हा मुंबईला जाणाऱ्या रस्त्याच्या दिशेने रवाना झालो.
आता तिथून पुढं जवळजवळ एक तासाभराचा प्रवास मी केला असेल आणि त्यानंतर मला माहिती होतं की तिथून पुढं एक मोठा टोल नाका लागणार होता आणि तो टोल नाका मला वाचवायचा होता आणि तो टोल नाका वाचवण्यासाठी मला एका शॉर्टकट रस्त्याने जायला लागणार होतं. तसं शॉर्टकट मारायची ती काय माझी पहिली वेळ नव्हती, त्यामुळं मागचा पुढचा कोणताही विचार न करता मी त्या टोल नाक्याच्या दोन किलोमीटर अलीकडूनच एका छोट्याशा रस्त्याने गाडी रस्त्याच्या उजव्या बाजूला वळवली. त्या रस्त्याने मी तीन चार महिन्यापूर्वीच प्रवास केलेला होता, पण त्यावेळी तो प्रवास मी दिवसा केलेला होता. मी आता त्या रस्त्याने गाडी वळवली आणि मी माझी गाडी भरधाव वेगाने त्या रस्त्याने पळवायला लागलो. घड्याळात बघितलं त्यावेळी रात्रीचे अकरा वाजले होते आणि विशेष म्हणजे त्या रस्त्याने माझ्या ट्रकखेरीज मला दुसरी कोणतीच गाडी दिसली नाही. रस्ता अरुंद जरी असला तरी रस्ता एकदम चांगला होता. अधूनमधून एखादं गाव लागायचं, पण रात्रीचे अकरा वाजून गेलेले असल्यामुळे सगळी गावं सामसूम झोपलेली होती. असं करत करत दोन तीन गावं मी मागं टाकली. त्यानंतरचा रस्ता थोडासा जास्तच घनदाट झाडीनं वेढलेला होता आणि तिथंच एक छोटासा घाट पण लागलेला होता. आणि त्या नागमोडी रस्त्यावरून मी माझ्या गाडीचा वेग थोडासा कमी केला आणि मी त्या घाटाची चढण चढायला लागलो. तेवढ्यात मला माझ्या ट्रकच्या पाठीमागून जोरजोराने हॉर्न ऐकू यायला लागला. तसं मी ट्रकच्या आरशातून बघितलं त्यावेळी मला दिसलं की माझ्या पाठीमागं पण एक गाडी होती. बहुधा तो एखादा टेम्पो असावा. तो खूपच जोरजोराने हॉर्न मारत होता. तसं मला कळेच ना की तो नेमका हॉर्न का मारायला लागला. एवढ्या अंधाऱ्या रात्री या घाटामध्ये थांबणं पण खूप विचित्र होतं, कारण अशा ठिकाणी चोऱ्या, लूटमार असे प्रकार बरेचदा घडायचे. मला काय करावं ते समजेना. तो मागचा टेम्पोवाला हॉर्न मारतोय म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं पण असू शकतंय, असा पण एक विचार माझ्या मनात येऊन गेला आणि मी माझ्या गाडीचा वेग थोडासा कमी केला. तसा तो टेम्पोवाला माझ्या गाडीला ओव्हरटेक करून पुढच्या बाजूला गेला आणि त्यानं माझ्या ट्रकच्या पुढं थोड्याशा अंतरावर त्याचा टेम्पो थांबवला. तसं मी पण माझी गाडी थांबवली, कारण रस्ता खूपच अरुंद होता आणि त्याच्या टेम्पोच्या बाजूने माझी ट्रक काही पुढे निघू शकणार नव्हती. तो टेम्पोवाला आता टेम्पो थांबवूनच दरवाजात वाकून मला ओरडून सांगायला लागला, अहो दादा, तुमच्या गाडीतली दोन तीन पोती मागच पडलेत, म्हणून मी किती वेळ झालं तुम्हाला हॉर्न मारत होतो. तसं माझ्या लक्षात आलं की तो टेम्पोवाला एवढा वेळ हॉर्न का वाजवत होता. तसं मी त्या टेम्पोवाल्याला ठीक आहे म्हणालो आणि तो टेम्पोवाला निघून गेला. म्हणजे मी विचार करत होतो भलताच आणि घडलं होतं भलतंच. तो माझ्या भल्याचंच सांगत होता. मी आता माझा ट्रक तिथंच थांबवला आणि मी ट्रकमधून खाली उतरलो, कारण आता मी घाटाच्या एकदम मधोमध होतो. घाटाच्या उतारावरून ट्रक रिव्हर्स घेणं तर शक्य नव्हतं आणि त्या अरुंद रस्त्यावरून ट्रक वळवणं पण शक्य नव्हतं. माझ्यासमोर आता एकच पर्याय होता, ट्रक आता इथंच घाटामध्ये लावून चालतच मागं जायचं आणि तिथलं पोतं खांद्यावर उचलून ते पुन्हा ट्रकमध्ये टाकायचं. मी आता माझा ट्रक बंद करून ट्रकमधून खाली उतरलो आणि मी ट्रकच्या मागच्या बाजूला गेलो. मोबाईलचा टॉर्च लावला आणि मी त्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये ट्रकच्या मागच्या बाजूच्या रस्त्याने पुढे चालायला लागलो आणि जवळजवळ एक शंभर मीटर मी चालत गेलो असेल.
तसं मला रस्त्याच्या मधोमध एक पोतं पडलेलं दिसलं आणि ट्रकमधून पोतं पडलेलं असल्यामुळं पोतं रस्त्यावर पडल्यावर ते पोतं थोडंसं फाटलेलं होतं आणि त्यातून थोडंसं धान्य म्हणजे त्या पोत्यातला थोडासा गहू रस्त्यावर सांडलेला होता. मी आता त्या पोत्याच्या दिशेने वेगाने पुढं सरकायला लागलो आणि त्या पोत्याच्या जवळ जाईल तसं मला तिथं अजून एक वस्तू दिसली. त्या पोत्याच्या बाजूला कुणीतरी बसलेलं होतं. मी आता त्या पोत्याच्या जवळ गेलो आणि मी टॉर्चच्या प्रकाशामध्ये बघायला लागलो. त्यावेळी मला दिसलं की तिथं एक ऐंशी नव्वद वर्षाची म्हातारी बाई बसलेली होती. मी तिचं नीट निरीक्षण करायला लागलो. त्यावेळी मला दिसलं की ती बाई त्या पोत्यातून सांडलेलं धान्य तिच्या पदरामध्ये भरत होती. त्या स्त्रीच्या अवतारावरूनच माझ्या लक्षात आलेलं होतं की ती खूपच गरीब असावी. तिच्या अंगावरची साडी एकदम फाटकी होती. तसं मी त्या स्त्रीला बघितलं आणि मी तिला जवळजवळ ओरडलोच, ए म्हातारे, काय करतेस इथं? तसं त्या म्हातारीनं पहिल्यांदाच माझ्याकडे वळून बघितलं. तिचा चेहरा खूपच सुरकुतलेला होता, कारण ती खूपच वयस्कर होती. अंगाने एकदम सडपातळ होती, म्हणजे तिच्या अंगाला फक्त कातडी शिल्लक होती. ती थरथरतच माझ्याकडे बघायला लागली. तसं मी त्या म्हातारीला म्हणालो, ते धान्य या पोत्यातलं आहे, ते खाली ओत. तसं ती म्हातारी थरथरतच मला म्हणाली, पोरा, लई दिवस झालं पोटात काय गेलं नाही, घेऊ दे मला एवढं. तसं मी पुन्हा एकदा तिच्यावर खेकसलो, ए म्हातारे, तुला बोलल्याला कळतंय का? उठ इथून पटकन आणि ते धान्य ओत तिथंच खाली. पण त्या म्हातारीनं माझ्यासमोर जवळजवळ हातच जोडले. पण मला मात्र तिची दया आली नाही आणि मी तिच्या जवळ गेलो आणि मी तिच्या पदरात तिनं गोळा केलेलं धान्य पुन्हा रस्त्यावर खाली ओतलं आणि मी तिला खेकसून तिथून निघून जायला सांगितलं. तशी ती म्हातारी थरथरत उठली. मी आता पुन्हा खाली बसून माझ्या खिशातला रुमाल काढला आणि तो खाली रस्त्यावर अंतरला आणि त्यानंतर मी त्या म्हातारीच्या पदरातून सांडलेलं ते धान्य त्या रुमालामध्ये भरायला लागलो. त्यावेळी मला डोळ्याच्या कडेतून दिसत होतं की ती म्हातारी अजून पण माझ्या बाजूला उभीच होती. तसं मी माझं लक्ष पुन्हा त्या गव्हावर केंद्रित केलं. मी ते गहू माझ्या मुठीमध्ये घेतले आणि त्या रुमालावर भरले आणि तो रुमाल उचलून मी त्या पोत्यामध्ये नेऊन ओतला. आणि या गोष्टीला एक दहा पंधरा सेकंद झाले असतील आणि मी पुन्हा झटकन मागं वळून बघितलं. त्यावेळी अचानक ती म्हातारी तिथून गायबच झालेली होती. ती आसपास कुठेच दिसत नव्हती. मी इकडं तिकडं बघायला लागलो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघितलं, पण ती म्हातारी कुठंच दिसत नव्हती. पण हा विचार करत बसायला माझ्याकडे टाईम नव्हता. मी पटकन ते धान्याचं पोतं माझ्या खांद्यावर घेतलं आणि मी माझ्या ट्रकच्या दिशेने चालायला लागलो. आणि त्यावेळी चालत असताना मला माझ्या पाठीमागून एक चित्रविचित्र आवाज यायला लागला, जसं की कुणीतरी एकदम हळू आवाजामध्ये हसत असावं किंवा कुणीतरी माझ्या पाठीमागून काहीतरी कुजबुजत असावं. मी एकदा दोनदा मागं पण वळून बघितलं, पण मला तिथं काहीच दिसलं नाही. त्यानंतर मी पुन्हा पुढं चालायला लागलो.
दहा मिनिटातच मी माझ्या ट्रकजवळ जाऊन पोचलो. ट्रकवर पोचल्या पोचल्या मी माझ्या खांद्यावरचं पोतं त्या ट्रकमध्ये टाकलं आणि मी पुन्हा माझा ट्रक स्टार्ट करून मुंबईच्या दिशेने रवाना झालो. त्यानंतर पुन्हा काहीच घडलं नाही. पहाटे साडेचार वाजता मी मुंबईमध्ये पोचलो आणि मी माझी गाडी अनलोडिंगसाठी लावली. सकाळ होईपर्यंत गाडी मोकळी झाली. पण आता मोकळं गावाकडे परत जाण्यापेक्षा मी मला मुंबईवरून एखादं भाडं गावाकडे जायला मिळतंय का याचा शोध घ्यायला लागलो आणि मला अजून एक भाडं मिळालं. मुंबईवरून तांदळाची पोती मला माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी घेऊन जायचं भाडं होतं ते. आणि त्या दिवशी संध्याकाळीच मला गाडी भरायची होती. संध्याकाळी पाच सहा वाजता मी माझी गाडी लोडिंगला लावली. दोन तीन तासामध्ये गाडी पूर्णपणे भरली आणि साधारणतः आठ साडेआठ वाजता मी माझी गाडी घेऊन मुंबईमधून बाहेर पडलो. खोपोलीच्या आसपास गाडी थांबवून मी जेवण केलं आणि पुन्हा माझी गाडी मी आमच्या गावाच्या दिशेने पळवायला लागलो. त्यावेळी मला अंदाज होता की सकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत मी माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी पोहोचेन आणि मी मस्तपैकी गाणी लावून पुन्हा प्रवास करायला लागलो. रात्रभरचा प्रवास एकदम चांगला झाला आणि त्यानंतर साधारणतः साडेबारा एक वाजता मी पुन्हा तो टोल नाका वाचवण्यासाठी रस्त्याच्या डाव्या बाजूला गाडी वळवली. हा तोच शॉर्टकट रस्ता होता ज्या शॉर्टकट रस्त्याने मी काल आलेलो होतो आणि पुन्हा पुढचा प्रवास करायला लागलो. आत्तापर्यंत सगळं नॉर्मल होतं आणि बघता बघता तोच घाट लागला ज्या घाटातून मी काल आलेलो होतो. आज उताराचा रस्ता असल्यामुळं माझी गाडी भरधाव वेगाने त्या घाटातून पळत होती आणि त्या घाटाच्या निम्म्या अंतरावर आल्यानंतर धाडकन असा मोठा आवाज झाला. त्यावेळी माझ्या ट्रकचा पुढचा टायर फुटला होता. माझ्या ट्रकचा तोल सुटायला लागला. मी मोठ्या परिश्रमानं माझ्या गाडीचा वेग कमी केला, पण माझी गाडी उतारावर असल्यामुळं आणि गाडीत बरंचसं ओझं असल्यामुळं गाडी कंट्रोल करणं खूपच अवघड होतं. पण मी मोठ्या परिश्रमानं आणि माझ्या अनुभव कौशल्यावर माझी गाडी कशी तरी रस्त्याच्या बाजूला घेऊन थांबवली आणि मी माझ्या केबिनमधून खाली उतरलो आणि ट्रकचा कोणता टायर फुटला आहे हे बघायला लागलो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की क्लीनर साईडचा म्हणजे ट्रकच्या डाव्या बाजूचा पुढचा टायर फुटलेला होता. घड्याळात बघितलं तर रात्रीचे सव्वा दोन वाजलेले होते आणि मी घाटाच्या एकदम मधोमध होतो. ना मी आता पुढं जाऊ शकत होतो, नाही माघारी जाऊ शकत होतो आणि एवढ्या रात्री मला कोणती मदत मिळणंही शक्य नव्हतं. आणि तसं पण ट्रकचा टायर एकट्यानं बदलणं हे थोडं परिश्रमाचंच काम होतं. पण त्यावेळी माझ्यासमोर दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मी पटकन माझ्या गाडीच्या केबिनमध्ये चढलो आणि तिथून ट्रकचा जॅक बाहेर काढला आणि तो जॅक ठेवत असताना माझी नजर खाली रस्त्यावर पडली आणि त्यावेळी मला रस्त्यावर काहीतरी छोटं छोटं पडलेलं दिसलं. मी माझ्या खिशातून मोबाईल काढला आणि त्याचा टॉर्च ऑन करून मी ते नेमकं काय आहे हे बघायला लागलो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की तिथं रस्त्यावर गहू सांडलेले होते त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आत्ता आपण नेमकं त्याच जागी आहोत ज्या जागी काल आपल्या ट्रकमधून गव्हाचं पोतं पडलेलं होतं आणि आपल्याच ट्रकमधल्या पोत्यातून सांडलेले गहू तिथं रस्त्यावर आसपास पसरलेले होते. क्षणभर मला ही गोष्ट खूपच आश्चर्यकारक वाटली, कारण बघा ना काय योगायोग होता तो. काल ज्या ठिकाणी माझ्या गाडीतून ते गव्हाचं पोतं पडलेलं होतं अगदी त्याच ठिकाणी आज माझ्या ट्रकचं टायर फुटलेलं होतं. मी आता ट्रकच्या खाली जॅक लावला आणि मी जोरजोराने तो जॅक आवळायला लागलो. तसे हळूहळू ट्रक वरती उचलायला लागली आणि जो फुटलेला टायर आहे तो हळूहळू अलगद व्हायला लागला. आणि मी आता पिशवीतले पाणी काढून ट्रकचा टायर खोलणार तेवढ्यात ट्रकच्या मागच्या बाजूला धपकन असा आवाज आला. तसा मी एकदम दचकलो आणि त्यावेळी मी पहिल्यांदा घाबरलो होतो, पण मी तसा खूप धाडसी होतो. मी झटकन तिथून उठलो आणि ट्रकच्या मागच्या बाजूला गेलो आणि मागच्या बाजूला बघतोय तर काय, माझ्या ट्रकमधून एक तांदळाचं पोतं खाली रस्त्यावर पडलेलं होतं. तसं मला ते खूपच विचित्र वाटलं, कारण काल पण याच ठिकाणी धान्याचं पोतं पडलेलं होतं आणि आज पण अगदी त्याच ठिकाणी माझ्या ट्रकचं टायर फुटून माझ्या गाडीतलं धान्याचं पोतं पुन्हा एकदा खाली पडलेलं होतं. पोतं खाली पडल्यामुळं ते थोडंसं फुटलेलं होतं आणि त्यातलं थोडंसं धान्य रस्त्यावर पसरलेलं होतं. सगळ्या घटना एकदम रिपीट टेलिकास्टसारख्या घडायला लागलेल्या होत्या. मी आता पुन्हा त्या पोत्याजवळ गेलो आणि ते पोतं माझ्या खांद्यावर उचललं आणि पुन्हा ते पोतं ट्रकमध्ये टाकलं. त्यानंतर मी पुन्हा जॅकजवळ आलो आणि त्यावेळी मी बघतोय तर काय, माझ्या ट्रकचं टायर पुन्हा जमिनीला टेकलेलं होतं. म्हणजे माझा जॅक पुन्हा पहिल्या स्थितीला आलेलं होतं. तसं मात्र मला एक धक्काच बसला. अरे आत्ताच दोन मिनिटापूर्वी मी हा जॅक आवळला होता, ट्रकचा टायर उचलला होता, मग आता दोनच मिनिटात जॅक परत कसा काय फिरला? मला काहीच कळत नव्हतं आणि त्यावेळी मी चांगलाच चरकलो. पण मी माझ्या मनातली भीती झटकली आणि मी पुन्हा खाली बसून जोरजोराने जॅक फिरवायला लागलो आणि पुन्हा एकदा मी माझ्या ट्रकचा टायर उचलला आणि मी जसा पुन्हा पिशवीतले पाणी काढून टायर खोलणार तेवढ्यात पुन्हा एकदा ट्रकच्या मागच्या बाजूला धपकन असा आवाज झाला आणि त्या आवाजानं माझ्या काळजाचा ठोकाच चुकला आणि त्यावेळी पहिल्यांदाच माझ्या अंगाला कंप सुटला. मी लटलट कापायला लागलो, कारण माझ्याबरोबर काहीतरी विचित्र आणि काहीतरी भयानक घडत होतं. पण आत्ता मात्र माझं सहजासहजी मागं जाऊन बघायचं धाडस होत नव्हतं. पण मी कसं तरी उसना अवसान आणलं आणि ट्रकच्या मागच्या बाजूला गेलो. त्यावेळी मला दिसलं की मागाशी मी जे पोतं उचलून आतमध्ये टाकलेलं होतं ते पुन्हा एकदा ट्रकच्या मागच्या बाजूला पडलेलं होतं. मी पुन्हा एकदा ते पोतं उचलून ट्रकमध्ये टाकलं आणि मी माझे हात झाडून पुन्हा ट्रककडे जाणार तेवढ्यात मला कुर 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 असा आवाज यायला लागला आणि मी त्या आवाजाचा कानोसा घ्यायला लागलो. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की कोणीतरी जॅक परत फिरवायला लागलेलं आहे. मी आता माझ्या जॅककडे पळत गेलो आणि बघतोय तर काय, जॅकच्या बाजूला कोणीच नव्हतं. पण जॅक मात्र एकदम आपोआप फिरत होता आणि माझा ट्रक हळूहळू खाली येत होता.
माझ्या ट्रकचं टायर पुन्हा एकदा जमिनीला टेकलं. हे बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. भीतीची एक लहर माझ्या सर्वांगातून दौडत गेली. मी जे काय बघतोय त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. आणि या धक्क्यातून मी सावरतोय न सावरतोय तेवढ्यात पुन्हा एकदा ट्रकच्या मागच्या बाजूनं धपकन असा आवाज आला. तसं माझ्या काळजात धस झालं. माझे दात एकमेकांवर आदळायला लागले. मी वेड्यासारखा कापायला लागलो. मला कळलं होतं की मी मोठ्या संकटामध्ये फसलोय. आणि तेवढ्यात मला ट्रकच्या मागच्या बाजूनं कोणीतरी मिश्किलपणे हसतंय असा आवाज यायला लागला. मी आता ट्रकच्या थोडंसं मागच्या बाजूला गेलो आणि मी मागं बघायला लागलो. त्यावेळी मला दिसलं की ट्रकमधून पुन्हा ते तांदळाचं पोतं खाली जमिनीवर पडलेलं होतं आणि त्या पोत्याच्या बाजूला एक बाई बसलेली होती. आणि ती बाई दुसरी तिसरी नसून तीच बाई होती जी काल माझ्या ट्रकमधून पडलेल्या गव्हाच्या पोत्याजवळ गहू गोळा करत होती. त्या बाईला बघून माझ्या तोंडातून एक हलकीशी किंकाळी फुटली. तसं त्या बाईनं वळून माझ्याकडे बघितलं, पण तिचा चेहरा कालच्यासारखा नव्हता. आज तिचा चेहरा खूपच भयानक दिसत होता. तिची त्वचा एकदम पांढरी शुभ्र पडलेली होती, जसं की एखाद्या मृत शरीराची असते ना, अगदी तशी त्वचा होती तिची. डोळे एकदम पांढरे शुभ्र, त्यामध्ये बुबुळच नव्हती. दात एकदम काळे. तिचा तो भयानक चेहरा बघून मी मोठ्याने किंचाळलो आणि मी माझा ट्रक, जॅक सगळ्या गोष्टी तिथंच टाकून वेड्यासारखा पळायला लागलो. आणि त्यावेळी अंधारात पळताना मी कितीतर वेळा पडत होतो, पण पुन्हा उठत होतो आणि पुन्हा पळत होतो, कारण मला माझा जीव वाचवायचा होता. बराच वेळ मी पळत होतो आणि एक दहा पंधरा मिनिटानंतर मला माझ्या पाठीमागून कसला तरी प्रकाश दिसला. तसा मी रस्त्याच्या कडेला थांबलो आणि माझ्या मागचा प्रकाश कशाचा आहे याचा कानोसा घ्यायला लागलो. जसा तो प्रकाश माझ्या जवळ आला तसं माझ्या लक्षात आलं की तो एक टेम्पो होता. मी त्या टेम्पोला हात केला. त्या टेम्पोवाल्यानं पण थोडासा पुढं जाऊन टेम्पो थांबवला. तसा मी पळतच त्या टेम्पोजवळ गेलो. मी पटकन त्या टेम्पोमध्ये चढलो. त्यावेळी त्या टेम्पोवाल्याने मला विचारलं की तुम्हाला कुठं जायचं आहे. तसं मी त्याला फक्त एवढंच म्हणालो की मला पुढच्या एखाद्या गावामध्ये सोडा. त्यानंतर एक अर्ध्या तासानं एक गाव आलं. मी त्या गावामध्ये उतरलो आणि त्या गावातल्या स्टँडमध्ये मी ती रात्र काढली. पण सकाळी सहा वाजता मी लगेचच उठलो, कारण मला पटकन टायर बदलून माझ्या घराकडे परत जायचं होतं. त्यानंतर मला त्या गावातून पुन्हा एक टू व्हीलर भेटली. त्या टू व्हीलरवरून मी पुन्हा घाटाकडे निघालो. अर्ध्याच तासामध्ये मी माझ्या गाडीजवळ पोचलो. पटापट मी माझ्या गाडीचा टायर बदलला आणि मी माझी गाडी पुन्हा माझ्या गावाच्या दिशेने न्यायला लागलो. त्यानंतर मी सुखरूपपणे दहा वाजता माझ्या गावी पोचलो. माझे प्राण वाचवल्याबद्दल मी देवाचे आभार मानले आणि त्या दिवसानंतर मात्र मी माझ्या गाडीवर एक क्लीनर ठेवला आणि रात्रीच्या वेळी शक्यतो अनोळखी रस्त्यानं जायचं मी टाळत असतो. आज या घटनेला घडून बरीच वर्ष झालेली, पण आज जरी ही घटना मला आठवली तरी माझ्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही.